मंडळी, तुम्ही शरीराच्या डिटॉक्सबद्दल ऐकलं असेल, पण hair detox सुद्धा केला जातो, माहिती आहे का तुम्हाला? नेमकं hair detox म्हणजे काय, कसं केलं जातं, घरच्या घरी तुम्ही कसं तुमचे केस स्वच्छ आणि मस्त ठेवू शकता, हेच आजच्या व्हिडिओमध्ये सांगते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर कसं आहे मंडळी, आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रदूषण, धूळ आणि रासायनिक उत्पादनांचा इतका अतिवापर सध्या आपण करतोय, यामुळे केसांचं नैसर्गिक सौंदर्य हे हरवत चाललंय. आपण शॅम्पू किंवा कंडिशनर वापरतो, पण अनेकदा त्यातील सल्फेट किंवा सिलिकॉन केसांवर एक थर जमा करतात आणि त्यामुळे आपले केस जे आहेत ते निर्जीव दिसू लागतात. मग यावरती उपाय तो म्हणजे hair detox. आता मुळात hair detox असतं तरी काय? ज्याप्रमाणे आपण शरीर स्वच्छ करण्यासाठी डिटॉक्स करतो, अर्थात शरीरातले टॉक्सिन्स बाहेर टाकण्यासाठी प्रयत्न करतो, त्याप्रमाणेच केसांच्या मुळांमधील टाकाऊ पदार्थ, रसायनं किंवा प्रदूषणाचे जे कण आहेत ते काढून टाकण्याच्या प्रक्रियेला hair detox असं म्हटलं जातं. यामुळे तुमच्या केसांचे जे छिद्र आहेत ते मोकळे होतात आणि केसांना आतून पोषण मिळतं. आता हेअर डिटॉक्सची गरज नेमकी केव्हा भासते, त्यासाठी काही लक्षणं तुम्हाला दिसू शकतात. त्यातलं पहिलं लक्षण आहे ते म्हणजे शॅम्पू केल्यानंतरही टाळूवर जर खूप खाज येत असेल तर तुम्हाला हेअर डिटॉक्सची गरज आहे. केस खूप जास्त तेलकट किंवा खूप जास्त कोरडे होत असतील तरी सुद्धा तुम्ही डिटॉक्स करा. केसांची वाढ खुंटत असेल, केसांची नैसर्गिक चमक निघून गेली असेल किंवा ते सतत गळत असतील तर तुम्हाला हेअर डिटॉक्सची गरज आहे. आता मुळात hair detox करण्यासाठी तुम्हाला कुठल्याही पार्लरमध्ये जाण्याची गरज नाहीये, घरच्या घरी तुम्ही hair detox करू शकता. कसं? त्यासाठी पहिला पर्याय आहे तो म्हणजे मुलतानी माती आणि दह्याचा पॅक. मुलतानी माती केसांमधील अतिरिक्त तेल ओढून घेते, तर दही टाळूला थंडावा देतं. हा पॅक 20 मिनिटं लावून ठेवा आणि त्यानंतर केस सल्फेट फ्री शॅम्पूनं धुवा. दुसरा पर्याय आहे ॲपल सायडर व्हिनेगर. एक मग पाण्यामध्ये 2 चमचे ॲपल सायडर व्हिनेगर तुम्हाला मिसळायचं आहे. शॅम्पू केल्यानंतर या पाण्यानं तुम्ही छानपैकी केस धुवा. हे टाळूचं pH level जे आहे, pH स्तर जे आहे ते बॅलन्स ठेवण्यासाठी खूप मदत करतं. तिसरी टिप आहे किंवा तिसरा पर्याय आहे ते म्हणजे शिकेकाई आणि रिठा. हे आपले पारंपरिक नैसर्गिक क्लिन्झर आहेत. रासायनिक शॅम्पूऐवजी आठवड्यातून एकदा यानं जर तुम्ही केस धुतले तर केसांवरची रसायनं जी आहेत ती निघून जातील आणि एकदम केस तुमचे छान दिसतील. चौथा पर्याय कडुलिंब आणि तुळस. जर तुम्हाला प्रदूषणामुळे इन्फेक्शन झालं असेल तर कडुलिंबाच्या पानांचे पाणी डिटॉक्स करण्यासाठी तुम्ही वापरू शकता. एकदम बेस्ट पर्याय आहे. मुळात आता हे डिटॉक्स तुम्ही केलं तर तुम्हाला काय काय फायदे होणार आहेत? फायदा नंबर 1 ते म्हणजे तुमच्या केसांची वाढ. मुळं स्वच्छ झाल्यामुळे रक्ताभिसरण अर्थातच ब्लड सर्क्युलेशन सुधारतं आणि त्यामुळे केसांची वाढ जी आहे ती सुद्धा वेगानं होते. दुसरं म्हणजे कोंड्यापासून सुटका. साचलेली घाण निघून गेल्यामुळे कोंड्याची जी समस्या आहे ती कायमची दूर होते. तिसरं ते म्हणजे नैसर्गिक चमक. रसायनांचा थर निघाल्यावर केसांचा नैसर्गिक पोत जो आहे किंवा नैसर्गिक पोत जी आहे ती उत्तम राहते, चमक तुमच्या केसांना मिळते. आता मुळात डिटॉक्स करत असताना तुम्ही नेमकी काय काळजी घेतली पाहिजे, त्यापैकी सगळ्यात पहिला मुद्दा तो म्हणजे डिटॉक्स केल्यानंतर केसांना सौम्य अर्थात माइल्ड किंवा सल्फेट फ्री शॅम्पूनच तुमचे केस जे आहेत ते तुम्ही धुतले पाहिजेत. या सगळ्या प्रक्रियेनंतर केसांना नैसर्गिक तेल, उदाहरणार्थ खोबरेल तेल आहे किंवा बदामाचं तेल आहे, ते लावून तुम्ही कंडिशनिंग करा. डिटॉक्सच्या काळामध्ये ड्रायर किंवा स्ट्रेटनर्स सारखे जे तुम्हाला हीट देणारे प्रोडक्ट आहेत ते शक्यतो तुम्ही टाळा, म्हणजे तुमचे केस जे काही तुम्ही करताय तुमचे केस छान ठेवण्यासाठी त्यावरती परिणामकारक असं वातावरणसुद्धा केसांना तयार होईल. सो मंडळी, हे जे सगळे मुद्दे होते हे खूप इम्पॉर्टंट आहेत आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये. विशेषतः जर तुम्ही ऑफिस गोईंग असाल तर आठवड्यातून एकदा दोनदा जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही hair detox नक्की करा, कारण प्रवासामुळे आपल्या केसांची पार वाट लागते. घाम, थंडी, रसायनं, धूळ या सगळ्यामुळे आपली स्काल्प जी आहे ती खराब होते. त्यामुळे या सगळ्याचा विचार करा आणि hair detox घरच्या घरी करा. बाकी हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि Lokmat Sakhiवर असंच प्रेम करत राहा.